शेकापचे माजी आमदार आणि जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील लवकरच भाजपमध्ये जाण्याची शक्यता. लवकरच रायगड जिल्ह्यात मोठी उलथापालथ होईल, पंडित पाटील यांचं वक्तव्य. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न, त्यांचा निषेध करावा तेवढा कमीच. शिवप्रेमी हे फार सहन करणार नाहीत. हिरकणी बुरुज कुठे आहे हे याला रायगडाला नेऊन दाखवावा लागेल, जितेंद्र आव्हाड यांचा राहुल सोलापूरकर यांच्यावर हल्लाबोल. राहुल सोलापूरकर यांनी आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची मोडतोड केली आहे, हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतलं जाणार नाही, अमोल मिटकरी यांची सोलापूरकरांवर टीका. सूरज चव्हाणांच्या जामीन अर्जावर हायकोर्टामध्ये सुनावणी. खिचडी घोटाळ्यात सूरज चव्हाण यांना ईडीने केली होती अटक. लॉकडाऊनच्या काळात या घोटाळ्याबाबत किरीट सोमय्या यांनी केले होते आरोप. जलसंधारणाच्या कामाला गती देण्याचा सरकारचा प्रयत्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत तीन महत्त्वाचे करार. अभिनेते नाना पाटेकर यांनी मंत्रालयात घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. नाम फाउंडेशन जलसंधारणाच्या कामासाठी ही बैठक. मुंबईत राज्यातील सामाजिक प्रकल्पांचा आणि योजनांचा आढावा घेण्यासाठी बैठक. जनशक्तीशी निगडित असलेल्या योजनांचा सामाजिक क्षेत्र वॉर रूमच्या माध्यमातून आढावा. मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार बैठकीला उपस्थित. विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्तीसाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती. आता न्यायालयाने दिवाळखोर जाहीर केलेल्या आणि गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीच्या लोकांना एसओ होता येणार नाही. अनुसूचित जमाती आयोग स्थापन होणार, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची माहिती. मेळघाटमधील कुपोषण कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं देखील उईकेंचं वक्तव्य. कृषी क्षेत्रामध्ये प्रायोगिक तत्वावर एआयचा वापर करण्यासाठी सरकार विचाराधीन. कृषी विभागानं सहकार विभागासोबत समन्वय करून प्रकल्पाची विश्वासार्हता तपासून घ्यावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.